त्याला मॅटर झालंय मोठं, पोरांनी शिव्या दिलेल्या आहेत आणि आपल्याला जर का असं आपण देवाचं काही काम करत असताना शिवी दिलेली आपल्याला सुद्धा सहन होणार नाहीये. तर सर्वांना राग आलेला आहे आता या गोष्टीचा. मुलांनी इकडे शिवी दिलेली आहे. तर बघूया, आपण सर्व इकडे जमा झालेलो आहेत. बऱ्याच साऱ्या शिव्या देत होत्या. आपली कावड घेऊन जाताना शिव्या दिलेल्या आहेत.
पूरा निकालो इधर का, वापस कंप्लेन करो इन दिनों का पहले।
इकडे या साईडलाच आहेत आणि आम्ही ह्या स्पॉटने आम्ही इकडून जात होतो हायवेने जातो बेटा.
मैं आप लोगों को पहली बार बोला जा रहा है, एक बार हुआ तो फिर भी समझ में नहीं आ रहा है।
पायामध्ये चप्पल सुद्धा नाहीये, आपण बघू शकतोय. कितने साल का बेटा है? कितने कितने साल का है और कितवी कक्षा में पढ़ता है?
8 साल का है।
चौथीमध्ये शिकत आहे आणि हा या आजच्या कावड यात्रेमध्ये सुद्धा सामील झालेला आहे. तर मित्रांनो खरं सांगतोय, इथे बघा शंकराची पिंडी आणि शंकर मूर्ती ठेवलेली आहे. आणि ही आपण आता पदयात्रा जी निघणार आहे ही तुंगारेश्वरला निघणार ना मित्रांनो?
हो,
आणि तुम्ही कुठपर्यंत असणार आहे? हायवेपर्यंत.
ये चंदन है।
तर मित्रांनो माझ्या पाठी बघू शकताय आजचा व्लॉग असा असणार आहे. मालाडवरून शृंगारेश्वरला कावड यात्रा निघणार आहे. ही कावड यात्रा मित्रांनो आपण बघू शकतो, गंगाजल हे जल आपल्याला घेऊन शिवशंकराच्या मंदिरात जायचं आहे, म्हणजेच इथे शृंगारेश्वरला. तर मित्रांनो यात्रेमध्ये एवढी लोक सामील झालेली आहेत, तर आपण ही पूर्ण जत्रा बघणार आहोत कशा प्रकारे निघणार आहे ती. हर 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 महादेव बोलतायत बघा. तर सुरुवातीला आपण कावड कशी बनवली जाते ती सुद्धा बघणार आहोत. ही बघू शकतो आपण ही.
ओम भूर्भुवः हरि ओम चंदन महापूर्ण पवित्रम पापनाशनम आपदाहर्तम नित्यम लक्ष्मी तिष्ठत् सर्वदा.
पंडित जी आप सबको संकल्पित करेंगे और संकल्प लेने के बाद आराम से बैठिए। फिर
तीन बार लीजिए। हरि ओम केशवाय नमः स्वाहा. बाबा प्रसादे।
आज कावड यात्रा गाडीवरती मूर्ती ठेवलेली आहे आणि त्याच्या समोरच आपली ही पात्र जी शंकराची भूमिका घेतली आहे. गेल्या वर्षी सुद्धा आपण ह्याला पाहिलंच होतं. हे जे गंगाजल आहे, हे गंगाजल आपल्याला घेऊन जायचं आहे शृंगारेश्वरला. या यात्रेत तिकडे सामील झालेलं आहे, आपल्याला बघायला भेटे. बघा हे बघा, हे जे शंकराचे भक्त आहेत आणि आता ऑलमोस्ट बऱ्याच ठिकाणी ही कावड यात्रा घेऊन जाताना आपल्याला दिसतात. तुम्ही लास्टपर्यंत एकदम पब्लिक पूर्ण जमा झालेलं आहे. ही तुंगारेश्वरपर्यंत निघणार आहे. तर त्याच्यानंतरचा आपला अजून व्हिडिओ बघायचा आहे मित्रांनो. खूप मज्जा आणि धम्माल येणार आहे.
Har Har Mahadev.
Har Har Mahadev. तर सर्वांची इच्छा आहे की यांचं दर्शन व्यवस्थित होईल असंच आहे.
मित्रांनो, आम्ही आता जस्ट पोहोचलेलो आहे कांदिवली. तर सर्व आम्ही इथून आता जाणार बोरिवली. बोरिवलीला एक आपली गाडी आहे, तर तिथे नाश्ता वगैरे होणार आहे ना. आपली गाडी आहे, बाईक आहे आणि हे बॉस आहेत आपल्याबरोबर. आता आपण जाणार आहे. ते बघा पुढे सुद्धा गेलेत, ते गाडी घेऊन गेलेत. आपण पण चाललोय आता पाठवूनच. हर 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 हा आवा आवा. हर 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 हर.
बेटा तू यहाँ से चल के जाएगा उधर तक?
हाँ, चल के जाएंगे।
बाबा बुलाए शकताय मित्रांनो, नंगे पाव म्हणजे हे बघा पायामध्ये चप्पल सुद्धा नाहीये. आपण बघू शकतोय. कितने साल का बेटा है? कितने साल का है?
8 साल का है।
और कितनी कक्षा में पढ़ता है? सातवीं, चौथी में. तर मित्रांनो चौथीमध्ये शिकत आहे आणि हा या आजच्या कावड यात्रेमध्ये सुद्धा सामील झालेला आहे. तर मित्रांनो खरं सांगतो, बोल बम हर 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 हर.
कैलास
बघा इथे राडा झालाय. आपली कावड जात होती आणि कोणतरी मुलांनी इकडे शिवी दिलेली आहे. तर बघूया, आपण सर्व इकडे जमा झालेलो आहेत. जोरात बऱ्याच साऱ्या शिव्या देत होत्या. कोणतरी आहेत पोरं तिथे थांबले होते हायवे रोडला. तर बघूया इथे आपल्याला शिवी वगैरे दिलेली आहे. पोरं कुठेतरी पळालेले आहेत, पण आपली कावड घेऊन जाताना शिव्या दिलेल्या आहेत.
पूरा निकालो इधर का, वापस कंप्लेन करो इन दिनों का पहले।
बघूया इकडे या साईडलाच आहेत आणि आम्ही ह्या स्पॉटने आम्ही इकडून जात होतो हायवेने.
मैं आप लोगों को पहली बार बोला जा रहा है, एक बार हुआ था फिर भी समझ में नहीं आ रहा है।
हायवेने जाता जाताच आपल्याला इथे शिवीगाळी केलेली आहे. तर आपलं कावड यात्रामध्ये जी सर्व माणसं आहेत ती सर्व आलेली आहेत इकडे.
चालू झालाय बघा. हा तिथे
बघूया इकडे आपल्याला जायचं होतं ते हे करायला. मॅटर झालंय मोठं, पोरांनी शिव्या दिलेल्या आहेत आणि आपल्याला जर का असं आपण देवाचं काही काम करत असताना शिवी दिलेली आपल्याला सुद्धा सहन होणार नाहीये. तर सर्वांना राग आलेला आहे आता या गोष्टीचा. आपण जी पदयात्रा काढतोय हे बिना चप्पलच्या पायाने चाललेले आहेत आणि इथेच ह्या रस्त्यावरती इथे थांबलेली पोरं होती. हा जो स्पॉट आहे ह्या कट्ट्यावर बसलेली आणि ते शिव्या देत आहेत. ये भाई ने भी देखा, ये देखो. और ये लोग फिक्स है क्या, कोई भी जाता है तो ऐसा गाली देते हैं? तो ये भाई भी बोल रहा है कि डेली अपना हिंदू कोई जाता है तो वो लोग गाली वगैरह देते हैं, अपने भगवान को ऐसा एहसास नहीं किया जाएगा. अगर ये होता है तो हम.
बाईकवरून बाकीच्या गाड्या सुद्धा येत आहेत पाठवून. आणखी आपले जे कावरिया संघ जे लोक कावड घेऊन चाललेले आहेत ती सुद्धा पाठवून येत आहेत. आम्ही स्टॉप करत स्टॉप करत थांबलो, थांबत थांबत चाललेलो आहे. तर हे बघा अजून पण ते पायात चप्पल नाही आहेत आणि चालत चालले आहेत. आता आम्ही आलेलो आहे घोडबंदर रोडला. हा घोडबंदर रोड अर्धा तास लागेलच. आणि ऑलमोस्ट आता वाजलेले आहेत 5. आता आपण बघितलेलं तिथे मोठं मॅटर झालेलं होतं, भांडण झालेली होती मित्रांनो. आपल्याला कावरिया संघातली लोक सर्व चालत होते रस्त्याने आणि जो कुठला रस्ता तो आपला
Mira Road
Mira काशीमीराच्या स्पॉटलाच म्हणजे खालचं जे सिग्नल आहे त्या सिग्नललाच थोडंसं मोठं मॅटर झालं. पण जसं मी पाठी होतो आणि पुढे जाता जाताच तिथे भांडणं झालं, ती पोरं काहीतरी आपल्याला अपशब्द वापरलेले, तर तिथे आम्ही सर्वजण गेलो होतो, पण ती तिथून निघूनच गेले होते. मग निघालो, म्हटलं जाऊ द्या आता आपल्याला या सगळ्याचा वेळ नाही. मग आम्ही पुढे निघालो. आता हा स्पॉट आहे जो घोडबंदर रोडचा, जो राईटला ठाण्याला जातोय, या साईडला ठाणा आणि लेफ्ट साईडला आपल्याला जायचंय ना, विरारला आपल्याला जायचंय. बघा आपली सर्व मंडळी आलेलीच आहे. बघा हा आता घोडबंदर रोड आहे, पूर्ण टीम आपली इथे आहे. हे बघा या साईडला सर्व पब्लिक इकडे राहिलेलं आहे, सर्व गाड्या वगैरे घेऊन बाकीचे लोक म्हणजे कावड घेऊन येत आहेत पाटणं. आता इथे पण थोडासा आपला होल्ड आहे, थोडा थांबा,
घोडबंदरची खाडी.
हा बघ, हो
चलो. बॉटल भेटत एक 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 पडतात.
काय बोलतो, ते प्लास्टिक फाटलंय ना म्हणून ना, जागा ओपन आहे ना तिकडे.
हा, लहान पोरगा अजून चालतोय आहे.
हो बिचारा बावा, शपथ मानलं पाहिजे याला. ते चाललाय बघ ना, उचलून पण नाही घेतलं
बॅग आहे प्लस त्याच्या आवाज पाहिजे.
मग लोक स्प्रे मारतायत.
आता वाजलेत आपल्याकडे, वाजले आहेत, टायमिंग झालेलं आहे 6:18, 6:18चं टायमिंग. आणि इथे धाब्यावरती सर्व कावड घेऊन कावडी संघातले सर्व लोक आलेले आहेत. इकडे आता धाब्यावरती इथे नाश्ता होईल. आणि बघा जवळजवळ आपण निघालेलो सकाळी 10 वाजता रॅली आपली जी निघाली आहे. तर नाश्त्याला पण बघा इथे साबुदाणा खिचडी आहे, साबुदाणा खिचडी आहे. त्यानंतर इथे पोहे आहेत, पोह्याची डिश लावले. सर्व इकडे आपले जे शंकराचे भक्त आहेत ते सर्व बसलेले आहेत ह्या साईडला. तर आपण पण आता नाश्ता करून घेऊ जरा, बघू बराच वेळ झालेला आहे, दिवस गेला आजचा.
महेंद्र पटेल जी और सुरेश यादव जी दोनों जन स्वागत करेंगे, हम स्वागत करेंगे हमारे अखिलेश जी का.